हा कैलास मंदिराचा टोक आहे आता, तो शिखर. हा पूर्ण पहाड आहे, पहाड पूर्ण तोडून हा कैलास मंदिर बनलेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, आज दौरा आहे संभाजीनगरमधील वेरूळ लेणी. लेणीत बघायचा प्रयत्न करू आपण, पण मेन आपलं कैलास मंदिर जेवढं दाखवायचा प्रयत्न करेल तेवढं दाखवेन. मित्रांनो, याला आता दौलताबादचा किल्ला म्हणजे देवगिरी किल्ला या साईडचा. या साईड हे पूर्ण पर्वतरांग आहे. या साईडनं हे पूर्ण इकड साईडनं पर्वतरांगामध्ये पाठीमाग साईडला देवगिरी किल्ला. तर देवगिरी किल्ल्याचा पुढचा जर व्हिडिओ लागत असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढचा व्हिडिओ देवगिरी किल्ल्यामध्ये काढायचा प्रयत्न करेल.
तर मित्रांनो, पोहोचलो आपण इथं आता छत्रपती संभाजीनगरमधील कैलास मंदिर. समोर जाण्याचा रस्ता, गेट. व्हीलचेअरमध्ये पण बसून आलेला लोक. समोर सिक्युरिटी चेक, समोर इथं तिकीट सिक्युरिटी पैसे. इथे केल्यानंतर मध्ये एंट्री. राईट साईडला तिरंगा आहे, पण तिरंगा हवा नसल्यामुळे सर तिरंगा शांत आहे सध्या.
आज संडेमुळे खूप रस आहे, जिकडे बघा तिकडे माणसंच आहे आज. ही कोणी इकडे आणखी तिकडे. ह्या डोंगर कोरून खोललेलं कैलास मंदिर.
कसं वाटतं अंकित? हा, आता येलोरा कैलास मंदिर इकडे साईडला बघायचं पूर्ण मंदिर काय अद्भुत आहे. पहिल्या जुन्या लोकांना कसं काय केलं असेल, कसं काय नाही काय माहिती. एवढा नक्षा, एवढा कट टू कट काम, अख्खा डोंगर करून. अरे बाप, काय खतरनाक, अद्भुत अद्भुत. कसं केलं आपण पहिले लोकांनी हे. पूर्ण डोंगर आहे, पूर्ण डोंगर, पूर्ण डोंगर कट करून एवढं मंदिर बनलेलं आहे. नक्षे एकदम तंतोतंत. हत्तीचे सोंड तुटेले, हत्ती सोंड तुटेले अंकित, सोंड कान तुटेले.
काय
खतरनाक खतरनाक, काय खतरनाक आहे राव. अख्खं पार पाडा खोदून पुरं तयार केलं. कसे लोक असतील, कसे कारागीर असणार राव पहिले. हा, खतरनाक म्हणजे अद्भुत अद्भुत, अविश्वसनीय. ज्यांनी कोणी बघितलं नाही त्यांनी ते एकदा तरी येऊन बघायला पाहिजे, बघायसारखं आहे. वेगळा एक्सपिरियन्स. पहाड खोदलेला राव, पूर्ण पहाड पूर्ण एक साइड खोदून खाली सगळं तयार केलेलं आहे.
चप्पल इकडे करा अंकित. शिव मंदिर आहे ना मध्ये. अरे बाप, काय नक्षीकारी आहे राव. एकदम भारी. समोर कैलास मंदिर, महादेवाची पिंड समोर. सर्वात मोठी महादेवाची पिंड आहे बरं. पूर्ण मंदिर आहे, मंदिरामध्ये नक्षीकारी आहे.
तर मित्रांनो, हा बघा नजारा. छत्रपती संभाजीनगरमधील कैलास मंदिर. हा पूर्ण पहाड काटून बनलेलं मंदिर खाली.